त्या तीन कंपन्यांकडून SANGLI जिल्हा बँकेत नोकर भरतीचा शासन आदेश रद्द, उच्च न्यायालयाकडून आदेश, नोकर भरतीतील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी समिती गठीत. राज्यातील सर्व जिल्हा बँकांमध्ये नोकर भरती करताना केवळ I B P S, T C S आणि एम के सी एल या तीन कंपन्यांमार्फत भरती प्रक्रिया राबवावी, तसेच सत्तर टक्के उमेदवार स्थानिक आणि तीस टक्के पर जिल्ह्यातील असावेत असे आदेश राज्य शासनाने दिले होते. जिल्हा बँकेतील भरतीसाठी यापूर्वी नियुक्त सहा कंपन्यांचे पॅनेल रद्द करण्याचे आदेश राज्य शासनाने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिले होते. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा आदेश रद्द केला आहे. परिणामी सांगलीसह राज्यातील सर्व जिल्हा बँकांना दिलासा मिळालेला आहे. दरम्यान नोकर भरतीतील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी समिती गठीत केली जाणार गेली आहे. याचिकाकर्ता संबंधित कंपनी आणि हितसंबंधांबाबत सहकार विभागाच्या प्रधान सचिवांनी चौकशी करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहे. सदर चौकशीसाठी शासनाने सहकार आयुक्त, विभागीय सहनिबंधक, जिल्हा उपनिबंधक आणि उपनिबंधक यांची चौकशी समिती गठीत केलेली आहे. जिल्हा बँकेत सुरू असलेल्या नोकर भरतीबाबत प्राप्त तक्रारींची समिती सखोल चौकशी करणार आहे. भरती करणाऱ्या संबंधित एजन्सी, तक्रारदार आणि जिल्हा बँक यांना नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने आपली बाजू मांडण्यासाठी पुरेशी संधी दिली जाणार आहे. SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत रिझर्व्ह बँकेच्या मान्यतेने नोकर भरतीची प्रक्रिया सुरू होती. मात्र या भरतीमध्ये कथित भ्रष्टाचार होण्याची शक्यता असल्याने आमदार सदाभाऊ खोत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे तक्रार केली आणि याला प्रतिसाद म्हणून मुख्यमंत्री यांनी SANGLI जिल्हा बँकेतील नोकर भरतीला स्थगिती दिली. तसेच राज्यातील सर्व जिल्हा बँकांमध्ये केवळ I B P S, T C S आणि एम के सी एल या तीन कंपन्यांमार्फत नोकर भरती करावी. Bureau report, S B N Marathi, Sangli.